दर्यापूर येथे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा स्वागत व सत्कार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पत्रकार दिन म्हणून सर्व पत्रकारांचा पेन डायरी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आपल्या दर्यापूरमध्ये रेस्ट हाऊस येथे बी जे पीचे रोशन कटारमल यांनी पत्रकारांचा स्वागत सत्कार केला व सांगलूद येथील उपसरपंच शरद आठवले यांनी दरवर्षीप्रमाणे पत्रकारांचा दरवर्षी डायरी व पुष्पगुच्छ घेऊन रेस्ट हाऊस येथे सत्कार करण्यात आला सहा जानेवारीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात येतो व त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रातील पत्रकारांचा सन्मान सर्व ठिकाणी केला जातो पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्यामुळे पत्रकारांचा सन्मान होणे सुद्धा गरजेचे आहे असेही या कार्यक्रमात रोशन कटारमल व विजय मेंढे शरद आठवले दीपक पारोदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले बंधू यांचा स्वागत करण्यासाठी आपल्या दर्यापूर तालुक्यातले आठवले साहेब यांनी उत्कृष्ट असा उपक्रम राबवला दा। पत्रकार बंधूंच्या सत्कार समारोह त्यांनी करण्याचं ठरवलं आहे तरी आपल्यासोबत आठवले साहेब आहेत शरद भाऊ आटोल्यात सामाजिक कार्यकर्ते तसेच सरपंच चांगलू